7 तारखेला होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भात संपूर्ण कर्जत तालुक्यामध्ये शिवसेनेचा, भारतीय जनता पक्ष असेल, RPI असेल आणि शेका पक्ष असेल, अशा या युतीच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारचा प्रचार संपूर्ण कर्जत तालुक्यामध्ये सुरू आहे. आज सावेळे वार्डातील जिल्हा परिषदेचे असलेले उमेदवार योगेशजी कांबेरे आणि पंचायत समिती कडावगणाचे असलेले उमेदवार संध्याताई सुदाम पवाळी यांचा आज प्रचार या सावेळे ग्रामपंचायतमध्ये होत आहे. अतिशय चांगला प्रतिसाद नागरिकांच्या माध्यमातून मिळत आहे. येत्या काळामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ग्रामीण भागाचा आणि ग्रामीण गावांचा जर विकास करायचा असेल तर जिल्हा परिषदेमध्ये आणि पंचायत समितीमध्ये शिवसेनेच्या आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून होणारी कामं यांचे हात बळकट करण्यासाठी, आमदार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला या उमेदवारांना निवडून देणं अतिशय गरजेचं आहे. मागच्या 5 वर्षामध्ये आमदार साहेबांनी जे काही विकासाचा जो काही झपाटा या कर्जत तालुक्यामध्ये लावलेला आहे, या सगळ्याचा सारासार विचार करता शिवसेनेला चांगलं मताधिक्य आणि चांगलं लोकसमुदायाच्या माध्यमातून एक चांगला आमच्या उमेदवारांना चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय आणि नक्कीच आमचे सर्व उमेदवार या ठिकाणी निवडून येतील. आणि आम्ही जे काही विजन घेऊन चाललो हे विकासाचं विजन आहे आणि विकासाच्या माध्यमातून चांगलं काम या कर्जत तालुक्यामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून आणि या निवडून येणाऱ्या सर्व आमच्या सर्व उमेदवारांच्या माध्यमातून येत्या काळामध्ये होईल, यात तीळ मात्र देखील आमच्या मनामध्ये देखील शंका नाही.
उमेदवारी दिलेली आहे. आता त्यांना उमेदवारी देताना साहेबांनी कस जे लावलेले आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. योगेश कांबेरे हा असा एक व्यक्तिमत्व आहे की रात्री अपरात्री कुठेही फोन केला तर लोकांपर्यंत पोहोचणारं व्यक्तिमत्व आहे. इथे आमच्याकडे संध्या पवाळी म्हणजे आमचे तालुका प्रमुख सुदामजी पवाळी यांच्या मिसेस आहेत. सुदाम पवाळीच्या बाबतीत तर सांगण्यासारखं खूप काही आहे. सुदाम पवाळी हा असा व्यक्ती आहे की गोरगरिबांच्या मदतीसाठी धावणार आहे. मी तेव्हा कडावमध्ये चौकशी करत असतो किंवा परिसरात, त्या सुदाम पवाळीने असे कोणाला मदत केली ना असा माणूस नाही. म्हणून सुदाम ह्या जमेच्या बाजू आमच्याकडे आहेत. म्हणून हे आमचे उमेदवार साहेबांनी जेव्हा प्रत्येक ठिकाणी उमेदवार देताना या बाजू तपासलेल्या आहेत. म्हणून तुम्हाला सांगतो की आमचे उमेदवार प्रचंड मताने निवडून येतील, यात काही शंका.